नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजरोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्न कॅन्सरसाठी साधारणतः सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत दरही आपल्याला पाहायला होते. तर सरासरी नऊ रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या कलिंगडसाठी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. उमरान बोरांसाठी साधारणतः दर जे आहेत ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला उमरान बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये देखील आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर उमरान बोरांसाठी आज पाहायला मिळते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. चमेली बोरांसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील पप आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पपईच्या चांगल्या क्वालिटीच्या पपईसाठी दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते.
खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून खरबूजचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज सुधारणा खरबूजच्या दरात पाहायला मिळते. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या सनखरबूजसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला सनखरबूजचे दर पाहायला होतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये संत्रीसाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार द संत्रीच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी साधारणतः पाचशे रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला डाळिंबसाठी पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबमध्ये दराच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला डाळिंबची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणावरती तेजी डाळिंबसाठी पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पिंक तायवान पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूचे दर जे आहे ते दोन दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कडाका बोरांसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला कडाका बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला दरांवरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या लिंबांसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहेत ते चाळीस रुपयापर्यंत आज पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चाळीस रुपयापर्यंत आज पाहायला मिळते.